औरंगजेबाची कबर. छत्रपती शिवाजी महाराजांचे नातू शाहू प्रथम औरंगजेबाच्या कबरीवर का गेले? मुघल शासक औरंगजेब वाद. औरंगजेबाने 49 वर्षे राज्य केले, ज्यापैकी त्याच्या आयुष्यातील शेवटची 25 वर्षे या मुघल सम्राटाने मराठ्यांशी लढा दिला. छत्रपती शाहू औरंगजेब समाधी दर्शन. औरंगजेबावरून महाराष्ट्रात सुरू झालेला संघर्ष आता या मुघल शासकाची कबर पाडण्यापर्यंत पोहोचला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मागणीला पाठिंबा दिला. अलीकडे छावा हा बॉलिवूड चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर महाराष्ट्रातच नव्हे तर देशात अनेक ठिकाणी औरंगजेबाबद्दल मोठी चर्चा सुरू झाली आहे. मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज असलेले भाजप खासदार उदयनराजे भोसले यांनी औरंगजेबाला चोर म्हटले आहे. पण जर तुम्ही इतिहासात डोकावले तर तुम्हाला कळेल की मराठा राज्यकर्त्यांचा दृष्टिकोन असा नव्हता. 1674 ते 1818पर्यंत चाललेल्या मराठा संघ राज्याच्या काळात मुघल स्मारकांबद्दल मराठा शासकांचा दृष्टिकोन संतुलित होता. मराठ्यांनी त्यांची राजकीय आणि सांस्कृतिक ओळख जपून ठेवत मुघल राजवटीत बांधलेल्या वास्तूंबद्दल आदरयुक्त वृत्ती स्वीकारली. औरंगजेब अहमदनगरमध्ये मरण पावला. ऐतिहासिक कागदपत्रानुसार मराठा साम्राज्याचे पाचवे शासक आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे नातू छत्रपती शाहू पहिले यांनी औरंगजेबाच्या थडग्यावर श्रद्धांजली वाहण्यासाठी भेट दिली होती. सहावा मुघल सम्राट औरंगजेब 3 मार्च 1707 रोजी अहमदनगर, महाराष्ट्र येथे वयाच्या 88व्या वर्षी मृत्युमुखी पडला. औरंगजेबाने 49 वर्ष राज्य केले. त्यापैकी मुघल सम्राटाने त्याच्या आयुष्यातील शेवटची 25 वर्षे मराठ्यांविरुद्ध युद्धे लढली. युद्धे लढूनही औरंगजेबाला सुफी संतांबद्दल खूप प्रेम होते. औरंगजेबाला औरंगाबादजवळील रौजा नावाच्या जागेवर विशेष प्रेम होते. या जागेला आता खुलताबाद म्हणतात. औरंगाबाद शहरापासून 26 किलोमीटर अंतरावर असलेला हा परिसर सुफी संतांसाठी ओळखला जातो. 136 किलोमीटर औरंगजेबाचा मृतदेह दूर का पुरण्यात आला? औरंगजेबाने आपल्या मृत्यूपत्रात अशी इच्छा व्यक्त केली होती की त्यांना सुफी संत जैनुद्दीन शिराजी यांच्या दर्ग्याजवळ दफन करण्यात यावे. औरंगजेब अहमदनगरमध्ये मरण पावला, पण त्याच्या इच्छेनुसार त्याचा मृतदेह 136 किलोमीटर अंतरावर खुलताबाद येथे नेण्यात आला आणि तेथेच दफन करण्यात आला. औरंगजेबाच्या स्मरणार्थ खुलताबाद हे नाव देण्यात आले, कारण असे म्हटले जात होते की मृत्यूनंतर त्याचे निवासस्थान स्वर्गात असते. औरंगजेबाची कबर साधी आहे. औरंगजेबाबद्दल असे म्हटले जाते की त्याने फक्त रुपये खर्च केले. त्याची कबर बांधण्यासाठी त्याला 14 आणि 12 आणे खर्च आला आणि त्याच्या शेवटच्या काळात त्याने टोप्या विणून मिळवलेली ही रक्कम होती. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण औरंगजेबाच्या थडग्याबद्दल म्हणतात, 1760मध्ये थडग्याचे प्रवेशद्वार आणि घुमट असलेला वरांडा त्यात जोडण्यात आला. कबरीच्या वर फक्त माती आणि एक छोटीशी सब्जा आहे. ही कबर उघड्या छताखाली आहे. 1707मध्ये औरंगजेबाचा मृत्यू झाला तेव्हा तो भारतीय इतिहासातील एक महत्त्वाचा टप्पा होता आणि त्यानंतर मराठा साम्राज्य एक शक्तिशाली साम्राज्य म्हणून उदयास आले. 1669मध्ये औरंगजेबाने शाहू प्रथम यांचे वडील छत्रपती संभाजी महाराज यांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली. शाहू पहिला 18 वर्षे मुघल कैदेत राहिला. ऐतिहासिक कागदपत्रांवरून असे दिसून येते की औरंगजेबाच्या मृत्यूनंतर जेव्हा शाहू पहिला ची सुटका झाली तेव्हा त्याने या मुघल शासकाच्या थडग्याला भेट दिली. शाहू पहिला यांना वयाच्या अवघ्या 7व्या वर्षी मुघलांनी तुरुंगात टाकले आणि त्यांना 18 वर्षे मुघल कैदेत राहावे लागले. पण तुरुंगातून सुटल्यावर तो खुलताबादला गेला आणि औरंगजेबाच्या थडग्यावर जाऊन त्याला आदरांजली वाहिली. महाराष्ट्र सरकारने प्रकाशित केलेल्या मराठा काळमध्ये ही घटना नोंदवली आहे. याशिवाय इतिहासकार रिचर्ड इटन यांच्या A Social History of the Deccan या पुस्तकात शाहू प्रथमने औरंगजेबाच्या थडग्याला भेट दिल्याचा उल्लेख आहे. रिचर्ड इटन यांचे पुस्तक शाहू पहिले व ताराबाई म्हणजेच संभाजी महाराजांच्या विधवा यांच्यातील सत्ता संघर्षाबद्दल देखील सांगते. इटन पुस्तकात लिहितात, ताराबाईंनी शाहूंचे 18 वर्ष मुघल छावणीतील जीवन, पर्शियन भाषेवरील त्यांचे प्रभुत्व आणि त्यांचे दरबारी वर्तन पाहिले आणि यामुळे त्यांना असे वाटले की मराठा राजपुत्र सांस्कृतिकदृष्ट्या मुघल झाला आहे आणि म्हणूनच त्याच्यावर विश्वास ठेवता येत नाही. नंतर जेव्हा शाहू पहिला औरंगजेबाच्या थडग्याला भेट देण्यासाठी गेला तेव्हा त्याने ताराबाईंचे आरोप खरे असल्याचे सिद्ध केले. दिल्लीतील लाल किल्ल्यावर मराठ्यांचा हल्ला इतिहासात डोकावल्यास असे दिसून येते की मराठा राजवटीत औरंगजेबाच्या थडग्यासह बहुतेक मुघल स्मारके सुरक्षित होती, परंतु अधूनमधून लुटमारीच्या घटना घडत होत्या. 1761मध्ये पानिपतच्या तिसऱ्या लढाईच्या आधी दिल्लीतील लाल किल्ल्यावरील हल्ला हे त्याचे एक उदाहरण आहे. दिल्लीकडे कूच करताना मराठ्यांनी दिवाणे खास लुटले, जिथे मुघल सम्राट दरबारी आणि पाहुण्यांना भेटत असे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.